नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, व्यवस्थापनामध्ये संदेशवहनाचं म्हणजेच कम्युनिकेशनचं किती महत्त्व असतं हे आपल्याला माहितीच आहे. पण या संदेशवहनाद्वारे म्हणजेच कम्युनिकेशनद्वारे आपल्याला जी माहिती, कल्पना, भावना इतरांपर्यंत पोचवायच्या आहेत त्याच्या स्वरूपानुसार काही अडचणी निर्माण होतात. तसेच हा संदेश पोचवण्यासाठी जे माध्यम वापरलं जातं त्याच्याही काही मर्यादा असतात. या अडचणी दूर कशा कराव्यात आणि या अडचणींवर मात कशी करावी यावर मार्गदर्शन करण्यासाठी आज आपल्याकडे आलेले आहेत व्यवस्थापन तज्ज्ञ डॉक्टर प्रतिभा जोशी. डॉक्टर प्रतिभा जोशी या पुण्यातील महर्षी कर्वे स्त्री शिक्षण संस्थेच्या हिराबेन नानावटी मॅनेजमेंट इन्स्टिट्यूटच्या संचालिका आहेत. नमस्कार मॅडम.
नमस्कार
मॅडम. अडथळा या शब्दाचा रूढ अर्थ आपल्याला माहिती आहे, तो म्हणजे चालत्या गोष्टीत काहीतरी अडचण येणे. मग संदेशवहनातील अडथळा याचा नेमका अर्थ काय?
संदेशवहनात सुद्धा अडथळा हा बऱ्याचशा रूढ अर्थाच्या जवळच्या अर्थानेच वापरला जातो. आपण जेव्हा संदेश पाठवत असतो तेव्हा त्याच्यामध्ये मुळात एक संदेश देणारा असतो, एक संदेश असतो. तो संदेश विशिष्ट माध्यम वापरून आपण पाठवतो आणि तो ज्या व्यक्तीसाठी असतो त्या व्यक्तीपर्यंत जाऊन पोहोचतो. म्हणजे संदेश घेणारा हा दुसऱ्या टोकाला असतो. आता हा संदेशाचा प्रवास होत असताना याच्यामध्ये जेव्हा कुठे गॅप पडते तेव्हा त्याला आपण अडथळा आला असं म्हणू शकतो. म्हणजे आपला अपेक्षित संदेशवहनाचा परिणाम हा न साधणं आणि त्याच्यामध्ये कुठेतरी तफावत निर्माण होणं, आपल्याला जे हवं आहे त्याच्यापेक्षा जे घडतंय त्याच्यात, याच्यामध्ये आपण संदेशवहनात अडथळा आला असं आपण म्हणू शकतो.
मॅडम, कम्युनिकेशन मधले अडथळे काय असतात हे आपण पाहिलं, पण या कम्युनिकेशन प्रोसेसमध्ये काही टप्पे आहेत. म्हणजे संदेश तयार करणाऱ्याने तो तयार करणे, योग्य माध्यमातून तो पाठवणे आणि संदेश घेणाऱ्यांनी तो स्वीकारणे. मग ह्या प्रक्रियेमध्ये कोणत्या टप्प्यावर कोणते अडथळे येऊ शकतात?
समृद्धी, अडथळे खरं म्हणजे तिन्ही टप्प्यांवर येतात. संदेश जेव्हा संदेश देणारा तयार करत असतो तेव्हा त्याला आपण हा संदेश नक्की कशासाठी करतोय, काय साधायचंय हे त्याच्याच मनात जर क्लिअर नसेल तर एखाद वेळेला त्याला चांगल्या प्रकारे संदेशवहन करता येत नाही. त्याच्याच बरोबर हा संदेश कुणासाठी आहे हे जर माहीत नसेल आणि तो संदेश तयार करत असेल तरी सुद्धा अडथळे येतील. उदाहरणार्थ एखादा मनुष्य जाहिरात तयार करतोय, ही जाहिरात आपल्या समाजामधल्या कनिष्ठ वर्गासाठी आहे का उच्च वर्गासाठी आहे हेच जर त्याच्या मनात क्लिअर नसेल तर त्याच्यातून तो जो काही संदेश देऊ इच्छितो तो जसा हवाय तसा त्या कागदावर उतरणार नाही. किंवा एखादा मनुष्य हा एखाद्या प्रोजेक्टचं बजेट कसं तयार करायचं याच्यावर समजा एक माहिती देणार आहे, ही माहिती तो अगदी नवशिखा माणसांना देणार आहे का सिनियर सायंटिस्ट आहेत त्यांना देणार आहे हे जर त्याला माहीत नसेल तर त्याचं प्लॅनिंग त्याप्रमाणे होत नाही. आणि मग पुष्कळदा सायंटिस्ट समोर तो बोलायला लागला की त्यांना वाटतं अरे हे तर फारच एलिमेंटरी लेवलवर चाललंय, फारच सोपं साधं प्राथमिक स्तरावरची माहिती ही आम्हाला आहेच, आणि मग ते संदेशवहन प्रभावी होत नाही.
पुष्कळदा संदेशवहन देणाऱ्याचे जी एक माध्यमाचा वापर असतो जो, त्याच्यामध्ये सुद्धा अडथळे येतात. कधी कधी हा संदेश पाठवण्याचा मार्ग लांबलचक असतो, म्हणजे एकाने दुसऱ्याला, दुसऱ्यानी तिसऱ्याला असं सांगत जाताना, आणि आपण कानगोष्टीमध्ये जो खेळ खेळतो की संदेश बदलत जातो एकाने दुसऱ्याच्या कानात सांगण्यामध्ये, तीच काहीशी गोष्ट इथे सुद्धा होते की प्रत्येक जण हा पूर्ण संदेश लक्षात ठेवतो असं नाही. कधी कधी काही भाग विसरतो, कधी कधी तिखट मीठ लावतो आणि या पद्धतीने तो संदेश बदलत जातो. यामुळे सुद्धा खूपसे अडथळे येऊ शकतात. आणि तिसरी गोष्ट म्हणजे संदेश जो घेणारा आहे तो जर एखादा विशिष्ट विचारांचा चष्मा लावून बघत असेल संदेश देणाऱ्याकडे, तरी सुद्धा त्या संदेशाच्या समजून घेण्यामध्ये पुष्कळशा अडचणी निर्माण होतात. म्हणजे एखाद्या कनिष्ठाला एखाद्या वरिष्ठाने जर विचारलं की दिवसभरामध्ये तू किती पत्र टाईप करू शकतोस, आणि त्याच्या मनात जर कुठे अशी शंका आली की हा माझा वरिष्ठ माझ्या डोक्यावर काहीतरी एक स्पेसिफिक काम बसवणार आहे, तर तो जरा जपून सांभाळून थोडासा कमीच आकडा सांगेल, पण त्याच्या आधारे त्याचं जर कार्याचं मूल्यमापन होणार असेल तर अरे चहा फक्त 8च पत्र टाईप करू शकतो, म्हणजे त्याचे प्रमोशनचे चान्सेस गेले. तर असंही काही वेळा होऊ शकतं की ज्याला संदेश देतोय त्याच्या टप्प्यावर सुद्धा अडचणी निर्माण होऊ शकतात. संज्ञापनात अडथळा आल्यामुळे कशी परिस्थिती निर्माण होते ते या प्रसंगावरनं समजेल.
ते आपल्याला प्रशांत कुलकर्णी पैसे द्यायचे बरं का, आम्ही बसलो होतो त्यांच्या. आणि ते घेऊन टाका. अरे जा ते बाळू शिपायाला सांगा ते पुसायला आण म्हणून.
हे बाळ्या, तंबाखू काय चोळतोय? स्टोअरला जा आणि त्या शिंदे मॅडमला सांग दोन चार कपडे द्या, त्या साहेबांच्या टेबलवर पाणी सांडलंय. काय, जा लवकर पळ.
हो मॅडम, साहेबांनी कपडा मागितला.
कशाला कपडा?
टेबल पाणी सांडले.
काय रे, एक दिवस अगोदर नाही सांगताय? हे घे, थांब, एंट्री करू दे, थांब, जा चल.
साहेब, कपडा आणला.
कपडा कशाला?
मॅडम, बऱ्याच वेळा काय होतं की आपण जे बोलतोय ते समोरच्या व्यक्तीला कळतंय किंवा कळणारच आहे असं गृहीत धरून आपण ते बोलत असतो. बऱ्याच लोकांचा हा ॲटिट्यूड असतो. मग या ॲटिट्यूडमुळे कम्युनिकेशनमध्ये काही अडथळे येऊ शकतात का?
येतात ना, कारण कसं होतं, आपण जे बोलतोय ते सगळं कळलंय हे मुळी गृहीत धरणं चुकीचं आहे. कधी कधी असं होतं आपण बोलतो आणि त्यातलं काही भाग कळतो, काही भाग कळत नाही. कदाचित काही भाग टेक्निकल असतो आणि जो माणूस ऐकणारा असतो तो टेक्निकली क्वालिफाईड नसतो, त्यामुळे तो भाग त्याला कळतच नाही. कधी कधी असं होतं की आपण जे सांगतो आहोत त्यातलं काहीच कळलेलं नसतं त्याला, पण असं कसं दाखवायचं साहेबांना म्हणून तो मात्र मान डोलवून हं कळलंय असं दाखवत असतो आणि साहेबही त्या भ्रमात राहतात की आपल्या त्याला कळलंय.
कधी कधी असं होतं की त्याला अर्धवट समजतं आणि अर्धवट समजल्याचा तो अर्थ आणखीन तिसराच घेतो. म्हणजे म्हटलेली असते एक गोष्ट, पण प्रत्यक्षामध्ये त्याच्याकडून मात्र घडताना तिसरीच गोष्ट घडते. असं झाल्यामुळे सुद्धा घोटाळे होतात. म्हणून आपण जे बोलतोय ते समजलंय का नाही याची खात्री करून घेणं फार महत्वाचं असतं. आणि ही खात्री दोन तीन प्रकारांनी करून घेता येते. एकतर तुम्ही त्याच्या आविर्भावावरनं, तो काय रिॲक्शन देतोय याच्यावरनं तुम्हाला समजू शकतं की याला समजलंय की नाही. दुसरं म्हणजे त्याच्याकडून तुम्ही जर कुठे सहभाग अपेक्षित केला तर सहभागी होताना तो जे प्रश्न विचारतो किंवा जे एक सपोर्टिंग असं काहीतरी बोलतो त्याच्यावरून सुद्धा आपल्याला कळू शकतं की याला समजलंय की नाही. किंवा कधी कधी अगदी जर खालच्या स्तरावरच्या माणसाशी करायचं असेल संदेशवहन आणि कॉम्प्लिकेटेड निरोप असेल, खूप त्याच्यामध्ये अनेक गोष्टी समाविष्ट झालेल्या असतील तपशीलवार, तर आपण त्या माणसाला तो संदेश रिपीट करायला सांगू शकतो की काय करशील सांग बरं, असं म्हटलं की मग तो सांगतो की मी इथे जाईन, मग मी तिथे जाईन, मग हा निरोप सांगेन. मग त्यात काही तफावत असली तर ती आपल्याला काढून टाकता येते. म्हणून लेखी असो किंवा तोंडी असो, लेखी संदेशवहनात सुद्धा हे घडतं की कधी कधी आपण लिहितो ते शब्द त्याच अर्थाने घेतले जातील असं काही नाही. आपण जर लिहिलं एखाद्या पत्रामध्ये की अशा तऱ्हेच्या गोष्टी घडणार नाहीत याची तुम्ही काळजी घ्यावी, तर ज्याच्या हातून ती गोष्ट घडलेली असते तो त्याचा अर्थ वेगळा घेईल, ज्याच्या हातून कधीच घडलेली नसेल तो माणूस त्याचा अर्थ कदाचित वेगळा घेईल आणि म्हणेल की पहा, हे मला सांगण्याची काही जरूर होती का, मी असं कधी केलेलंच नाहीये, पण मला मात्र हे सांगितलं. तुमच्या बाबतीत असं घडलं असेल की अटेंडन्स चांगला नाही तो ठेवा असं म्हटल्यावर तू म्हणणार की आम्ही तर वर्गात नियमित येत होतो, मग मला कशासाठी हा दट्ट्या. तर हे खूप वेळा होऊ शकतं. आणि म्हणून आपण जे सांगतोय ते समजलंय का नाही आणि ते त्या त्या व्यक्तीपर्यंत गेले का नाही हे नक्कीच बघून घ्यायला लागतं.
पण मग ही रिस्क आहे असं नाही का वाटत मॅडम तुम्हाला की कम्युनिकेशनमध्ये बऱ्याच वेळा असं होतं की समोरचा माणूस काय आविर्भाव करेल किंवा एक्सप्रेशन्स देईल त्याच्यावरनं जो समोर बसलाय तो वेगळे अर्थ लावू शकतो आणि जो एक्सप्रेशन देतोय त्याला कदाचित वेगळं म्हणणं असू शकतं. मग ही एक प्रकारे रिस्क आहे.
म्हणूनच ते क्रॉस चेक करून घ्यायची वेळ येते की तो मनुष्य नाटकी पद्धतीने म्हणतोय किंवा कसं, आणि याला थोडासा पूर्वानुभव मग उपयोगी पडतो.
हा, पण म्हणजे हे व्यवस्थापकाचंच कौशल्य आहे की त्यांनी त्याच्या आविर्भावाचा योग्य तो अर्थ लाव.
कौशल्यच आहे की त्यांनी हो अर्थ लावला पाहिजे हे त्यांनी बघावं लागतं. कारण काही मंडळी खुश नसताना सुद्धा खुश आहेत असं दाखवण्यात मोठी तरबेज असतात, पण प्रत्यक्षात नसतात.
हा, म्हणजे ते खरं खोटं पडताळून घेण्याचं कौशल्य ते व्यवस्थापकाचं.
ते सुद्धा पडताळून घ्यायला लागतं. होय समृद्धी, मला वाटतं तुला सुद्धा संज्ञापन करताना मी आता दाखवणार आहे त्या प्रकारचा एखादा अडथळा नक्की आला असणार.
हा, तुझ्या लक्षात आलं का? इलेक्ट्रिकलचं जे काय काम आहे ना ते तू गवळी साहेबांना सांग, मंडपाचं जे काय काम आहे ना ते खान साहेबांना सांगायचं, आणि रंगाचं वगैरे जे आहे ते सगळं डिसोजा बघून घेतील. तुझ्या लक्षात आलं का? हा हा, बाळू बाळू इकडे कुठं चाललास तू?
जी सर, ते चव्हाण साहेबांचं काम आहे आणि आपल्या साहेबांचं काम असं काम भरपूर.
माझं पण एक छोटंसं काम आहे, एकदम छोटं काम आहे. काम एकदम मी तयार ठेवलंय तुझ्यासाठी.
आपली महाराष्ट्र इंडस्ट्रियल आणि मर्कंटाईल बँक आहे की नाही, खोपनाळे फाट्यावरची, हा त्या बँकेमध्ये जायचं, तिथं प्रशांत कुलकर्णी किंवा राजा ठाकूर असतील, त्यांना भेटायचं, त्यांना विचारायचं माझा निरोप मिळाला का.
हो सर.
जर का ते हो म्हणले तर त्यांना ही चिठ्ठी द्यायची, आणि जर का नाही म्हणले तर त्यांना ही चिठ्ठी द्यायची, आणि जर का दोघंही भेटले नाही तर आपले युनिव्हर्सिटीचे जगताप साहेब आहेत की नाही त्यांना भेटायचं, त्यांना भेटल्यानंतर त्यांना ही चिठ्ठी द्यायची.
हो सर.
एकदम सोपं काम आहे. हा, तू पोस्टाकडे चाललाय का? एक सेकंड थांब. हे बघ, हे पाकिट ते पोस्टाकडे टाकून दे. त्याला तिकीटं कितीची लागतील ते बघ. तिकिटासाठी पैसे आपल्या राजेबाईंकडनं घ्यायचे, फायनान्समधल्या राजेबाई आहेत ना त्यांच्याकडे तिकिटासाठी पैसे घ्यायचे. आणि पोस्टामध्ये जातोच आहेस तर 100 रुपयाची जास्तीची तिकीटं घेऊन ये. 20 रुपयाचे आण, 5 रुपयाचे आण, 10 रुपयाचे आण आणि 2 रुपयाचे 25 आण. कळलं का?
हो साहेब.
आता बोलत बसू नको, जा लवकर.
देवा रे देवा.
अडथळ्यांचा विचार करता भाषा हा कम्युनिकेशन मधला अडथळा कसा काय ठरू शकतो?
भाषा हा संज्ञापनाला खरं म्हणजे पूरकही गोष्ट आहे आणि म्हटली तर अडथळा पण आहे. कारण खूप वेळा काय होतं की आपण ज्या पद्धतीने एखादी भाषा वापरतो त्याचा तोच अर्थ दुसरा माणूस घेईल असं काही सांगता येत नाही. आणि आपल्या भारतात तर हे फारच खरं आहे, कारण की आपल्याकडे एवढ्या भाषा बोलल्या जातात आणि त्या त्या भाषांमधले शब्द हे वेगळे. इतकंच नाही तर एक महाराष्ट्रात म्हटलं तरी वऱ्हाडकडचे लोक थोडी वेगळी भाषा बोलतील, पुण्याचे लोक थोडी वेगळी बोलतील, मुंबईची बंबई या कदाचित थोडीशी वेगळी असेल, आणि त्याच्यामधल्या शब्दांचे बरोबर अर्थ त्या त्या व्यक्तीला कळले नाहीत तर गैरसमज होण्याची शक्यता असते. म्हणून आपल्याकडे एकतर आपण गोष्ट केली पाहिजे ती म्हणजे भाषेमध्ये शक्यतो अवजड शब्द वापरायचे नाही, किंवा शॉर्ट फॉर्म्स जर वापरले तर ते शॉर्ट फॉर्म जे रूढ अर्थाने वापरले जातात तेच शक्यतो वापरायचे. उदाहरणार्थ पीसी, तर पीसीचा अर्थ आता पर्सनल कॉम्प्युटर हा जवळपास रूढ झालेला आहे. पीसी म्हणजे पोस्ट कार्ड किंवा पीसी म्हणजे पोलीस कॉन्स्टेबल असं आपण शक्यतो धरत नाही. त्यामुळे असे सेफ जे ज्याला आपण म्हणू शकू शॉर्ट फॉर्म्स असे वापरायला काही हरकत नसते. पण त्याच्याच बरोबर पुष्कळ वेळेला आपण वापरत असलेले शब्द जे असतात ते दुसऱ्याला समजून त्यांनी आणि तिसऱ्याला सांगताना तो व्यवस्थित सांगतोय का नाही ह्याच्यावर आपला काहीच कंट्रोल नसतो. आणि अशा वेळेला मात्र आपल्या शब्दांचा बरोबर अर्थ दुसऱ्याला कळलाय का नाही हे कुठेतरी फीडबॅक वरून त्याच्याकडून काही गोष्टी वदवून घेऊन हे आपल्याला खात्री त्याची करून घेणं हे अतिशय आवश्यक ठरतं. म्हणून भाषा हा खरं म्हणजे वरदान आहे की ज्याच्यामधून आपण हे दुसऱ्यापर्यंत विचार आपले पोहोचवतो, पण भाषा हाच कधी कधी अडथळा सुद्धा ठरू शकतो. समृद्धी, याच्यात मला एक अगदी मजेदार गोष्ट आठवते. आफ्रिकेमध्ये, ऑस्ट्रेलियामध्ये सुरुवातीला जेव्हा लोक गेले तर त्यांना एक असा विचित्र वेगळा प्राणी समोरनं जाताना दिसला आणि तिथले जे नेटिव्ह टोळीवाले लोक होते त्याला त्या माणसाने विचारलं की what is this animal, तर त्याला काही इंग्लिश येत नव्हतं. तो म्हणला कांगारू, आणि या माणसाने त्याचं नाव ठेवून दिलं कांगारू. वास्तविक पाहता त्या लोकांच्या भाषेमध्ये कांगारू याचा अर्थ मला माहित नाही असा होतो. तर त्यांनी जर हातवाऱ्यांचाही उपयोग केला असता तर कदाचित त्या माणसाला कळलं असतं की त्याला माहित नाहीये, पण त्यांनी त्याचं नाव कांगारू ठेवलं आणि मोकळा झाला. असंही काही वेळा घडतं.
मॅडम, बऱ्याच वेळा काय होतं की आपल्याला नेमका काय संदेश द्यायचा आहे याचं भान पुष्कळदा ठेवलं जात नाही. मग ह्या संदेशाच्या वैशिष्ट्यांकडे दुर्लक्ष केल्यामुळे काही अडथळे निर्माण होऊ शकतात का?
संदेशाचं एक विशिष्ट असं उद्दिष्ट असतं आणि ते उद्दिष्ट काय आहे हे डोळ्यापुढून कधीही सुटू देता कामा नये. एखाद्या कंपनीमध्ये उदाहरणार्थ झेरॉक्स मशीन नव्याने बसवलं आणि अधिकाऱ्याच्या लक्षात आलं की लोक या झेरॉक्स मशीनचा वापर आपल्या पर्सनल कागदपत्र सुद्धा झेरॉक्स करण्यासाठी वापरतायत आणि म्हणून त्यांना याच्याविषयी लोकांना सूचना द्यायची की तुम्ही असं करू नका. आता हे करण्यासाठी म्हणून जर त्यांनी खूप संदिग्ध असा संदेश दिला की आपल्याकडे काही मशीन्स आहेत, त्याचा वापर लोकांनी शक्यतो फक्त कार्यालयासाठी करावा, तर कदाचित लोकांपर्यंत हे पोहोचणार नाही की नक्की हा कशाबद्दल बोलतोय, कॉम्प्युटरबद्दल बोलतोय का आणखीन कशाबद्दल बोलतोय हे त्यांना कदाचित कळणार नाही. फॅक्स मशीन असेल, इतरही मशीन्स असतील. याच्यासोबत त्यांनी तपशील देताना जर पुरेसा तपशील दिला नाही, म्हणजे काय काय त्याच्या लक्षात आलेलं आहे हे जर पुरेशा तीव्रतेने जाणवून दिलं नाही तरी सुद्धा लोक हा संदेश ऐकतील आणि सोडून देतील, त्याचा अपेक्षित परिणाम साधणार नाही. म्हणून आपल्याला जो संदेश द्यायचा आहे तो डायरेक्ट द्यायचा का, का साधी एक नोटीस लिहायची आणि नोटीस बोर्डावर लावून टाकायची की लोकांनी मशीनचा वापर नीट करत नाहीयेत असं दिसतंय, पर्सनल कारणासाठी करू नये वगैरे वगैरे असं लिहून एक नुसती नोटीस बोर्डावर नोटीस लावून टाकली तरी कदाचित अपेक्षित परिणाम साधणार नाही. आणि ज्या लोकांनी हे केलेलं नाहीये त्या सगळ्यांनाच जर तुम्ही झोडपायला सुरुवात केली तरीही तुमच्यामध्ये मग एकवाक्यता राहणार नाही आणि नाराजी निर्माण होईल. म्हणून या संदेशाचा तपशील नक्की कुणाला लागू आहे आणि तो काय आहे त्याचं भान नक्कीच ठेवायला लागतं आणि त्यानुसार व्यवस्थित प्लॅन करावा लागतो. आपण संदेश, माध्यम, कुणाला बोलवायचं, काय पद्धतीने बोलायचं हे सगळं ठरवायला लागतं.
मॅडम, संघटनेमध्ये वरिष्ठ, कनिष्ठ, बरोबरीचे सहकारी, दुसऱ्या डिपार्टमेंटमधले लोक अशा अनेक स्तरांवर कम्युनिकेशन होत असतं. मग या स्तरांमुळे किंवा संघटनेमधल्या वातावरणामुळे काही अडथळे निर्माण होऊ शकतात का?
वातावरणाचा संदेशवहनावर खूपच परिणाम असतो. काही काही संघटनांच्या मध्ये अतिशय ओपन, फ्री असं वातावरण असतं. अशा जागी एखाद्याची चूक सुद्धा स्पष्टपणे सांगितली तर चालते. काही जागी मात्र रूढी, परंपरा, शिस्त, वरिष्ठ कनिष्ठ भेद याला खूप महत्व दिलेलं असतं. अशा जागी संदेशवहन करत असताना नेहमीच जास्त अडथळे जाणवतात आणि त्या सगळ्या एका नियमांच्या चाकोरीमध्ये राहून अशा तऱ्हेचं संदेशवहन करावं लागतं. आता कुठल्या स्तरावरचा माणूस संदेशवहन करतोय आणि कुणाशी करतोय याच्यावर सुद्धा पुष्कळदा अडथळे येण्याची शक्यता असते. अगदी वरिष्ठ अधिकारी असेल तर कदाचित तो अगदी कनिष्ठ अधिकाऱ्याला डायरेक्टली सांगत नाही की काय करायचंय म्हणून, कारण त्याला कुठेतरी ते आपल्या स्तराला साजेसं नाही असं वाटत असतं. मग तो मध्यस्थांचा वापर करतो आणि त्या संघटनेतलं वातावरण दुसरा एखादा त्याच लेव्हलचा अधिकारी हा जर डायरेक्ट कम्युनिकेशन करत असेल, प्रत्यक्ष संपर्क साधत असेल, तर ज्याला संदेश मिळतो त्याला मात्र ते बोचतं. त्याला असं वाटतं की तो जर माझ्याशी बोलू शकला तर हा का नाही बोलू शकत, याला काय एवढी आढ्यता आहे, माझ्यापर्यंत यायला काय झालं, असं त्यालाही वाटायची शक्यता असते. म्हणून आपण कोणत्या स्तरावर आहोत आणि कुणाशी बोलतो आहोत, आपल्या संघटनेमध्ये एकूण वातावरण काय आहे, संदेशवहनासाठी चांगल्या प्रकारच्या सोयी उपलब्ध आहेत का, या सगळ्या गोष्टी आपल्याला कुठेतरी बघाव्या लागतात. काही संघटनांच्या मध्ये इंटरकॉमची वगैरे अतिशय तत्पर अशी सेवा उपलब्ध असते, त्यामुळे तुम्हाला पटकन जाऊन फोन घेणं, बोलणं, ताबडतोब उत्तर देणं हे शक्य असतं. पण एखाद्या ठिकाणी जर दूर कुठेतरी इंटरकॉमचं कनेक्शन असेल आणि तुम्ही त्या व्यक्तीला फाईल बघून एखादा तपशील जर बघायला सांगत असाल तर पुरेसा वेळ देणं, तो व्यक्ती तिथपर्यंत पोहोचणं, हे सगळं तुम्हाला मग करायला लागतं. आणि त्यामध्ये बरेचसे अडथळे यायची शक्यता असते, कारण ती फाईल त्याला त्याच्या सेक्शनमधनं कदाचित फोनपर्यंत नेणं शक्य नसतं. अशा वेळेला तुम्ही चिठ्ठी पाठवलीत आणि म्हणलात की याच्यावर एवढे एवढे आकडे मला काढून द्या, तर कदाचित ते जास्त सोयीचं ठरेल. म्हणून मग माध्यमाचा योग्य निवड नाही केली तर हा अडथळा येऊ शकतो. तर अशा तऱ्हेचे अडथळे संघटनेच्या स्तरावर सुद्धा पुष्कळसे येतात.
मॅडम, संज्ञापन यशस्वी होण्यासाठी दोन व्यक्तींमध्ये भावनिक, मानसिक एक रिलेशनशिप निर्माण व्हावी लागते. मग या टप्प्यावर कम्युनिकेशनमध्ये कोणते अडथळे येऊ शकतात?
संज्ञापन करणारा आणि संज्ञापन स्वीकारणारा या दोघांच्या मध्ये मुळामध्ये त्यांच्या स्तरानुसार काही भेद असतातच. ते कदाचित वरिष्ठ कनिष्ठ असं नातं असेल, कदाचित ते एका स्तरावरचे एकाच डिपार्टमेंटमधले अधिकारी असतील, कदाचित दोन वेगवेगळ्या डिपार्टमेंट्समधले अधिकारी असतील. आता ते ज्या स्तरावर काम करत असतात किंवा ज्या विभागात काम करत असतात त्यानुसार काही भावनिक अडथळे येऊ शकतात. उदाहरणार्थ एखाद्या कारखान्यामधल्या उत्पादन विभागातल्या लोकांच्याकडे जे काम असतं आणि मार्केटिंग विभागातल्या लोकांच्याकडे जे काम असतं त्याच्यामध्ये चढाओढ असते. आता एखाद्या वस्तूची विक्री किंवा यंत्राची विक्री ही जर अपेक्षित प्रमाणामध्ये होऊ शकली नाही तर जर मार्केटिंगच्या लोकांनी हे पॉइंट आउट केलं, सांगितलं की अपेक्षित विक्री झाली नाही, तर कुठेतरी उत्पादन विभागातल्या लोकांना असं वाटतं की उत्पादनामध्ये काहीतरी कमतरता राहिली असं तर यांना म्हणायचं नाहीये ना. याच्या उलट उत्पादन विभागातल्या लोकांनी जर म्हटलं की आम्ही उत्पादन मोठ्या प्रमाणावर केलं पण विक्री अपेक्षित झाली नाही, तर मार्केटिंगच्या लोकांना वाटतं की आमचे प्रयत्न आम्ही मनापासून करत नाही असं तर यांना वाटत नाही ना. म्हणजे कुठेतरी त्यांचा भावनिक संघर्ष जो असतो दोन विभागांमधला तो संदेशवहनामध्ये सुद्धा नकळत येतो आणि त्यामुळे या गोष्टी घडू शकतात. किंवा कधी कधी विशिष्ट व्यक्तीला विशिष्ट लेबल लावण्याची लोकांना खोड असते. म्हणजे एखादा अधिकारी हा कडकच असणार, एखादा अधिकारी हा तुम्हाला चालढकल केलेली, लवकर घरी गेलेलं चालणारच नाही, किंवा तुम्ही रजा मागायला गेलात तर नाहीच म्हणणार. म्हणजे एखादा कर्मचारी किंवा स्त्री कर्मचारी विशेषतः एखाद्या अधिकाऱ्याकडे रजा मागायला गेली तर तो काय विचारतो हे याच्याकडे दुर्लक्ष होऊन तो नाही म्हणतोय असं म्हणूनच डोळ्यात पाणी ताबडतोब त्या कर्मचाऱ्याच्या येतं की हा नाहीच म्हणतोय. प्रत्यक्षात अशी परिस्थिती नसतेही, कदाचित त्याला चौकशी करायची असते की त्याला कळलेलं असतं कुठून तरी की या घरी काहीतरी घडलेलं आहे किंवा त्या बाईंच्या मुलाला बरं नाहीये, ते विचारायचा त्याचा हेतू असतो कदाचित, पण त्या तसं ते घेत नाहीत. आणि यामुळे सुद्धा त्यांच्याकडून होणारं जे संज्ञापन आहे, ते जे प्रश्न विचारतायत त्याचं उत्तर देण्याऐवजी त्यांच्याकडनं जाणारी रिॲक्शन त्या कर्मचाऱ्याकडनं ही पूर्णपणे वेगळी होते. तर अशा तऱ्हेच्या अनेक गोष्टी ह्या भावनिक स्तरावर, मानसिक स्तरावर या सुद्धा आपल्याला संज्ञापनामध्ये अडथळा निर्माण करताना दिसतात. आणि त्या कुठल्याही संस्थेमध्ये व्यक्ती काम करतायत म्हटल्यानंतर त्यांच्यातलं भावनिक नातं आलंच, व्यक्तींचे स्वतःचे आवड निवड, राग, लोभ, द्वेष हे सगळे आलेच म्हटल्यानंतर हे अडथळे आपल्याला टाळता येत नाहीत. ते जाणून घेऊन त्याच्यावर मात करायला शिकावं लागतं.
म्हणजे मॅडम, कम्युनिकेशन यशस्वी होण्यासाठी दोन व्यक्तींमध्ये एक रिलेशनशिप निर्माण व्हावी लागते असं आपल्याला म्हणता येईल. पण मग या कम्युनिकेशन प्रोसेसमध्ये सहभागी असणाऱ्या व्यक्तींच्या वैयक्तिक दोषामुळे काही अडचणी निर्माण होऊ शकतात का?
काही वेळा होतात, कारण सहभागी ज्या व्यक्ती असतात त्यांच्यामध्ये व्यक्ती म्हणून जे काही दोष असतात त्यावर त्यांनी जर मात करायचा प्रयत्न केला नसेल तर नक्की अडचणी येतात. काही वेळा असं होतं की एखाद्या व्यक्तीची स्मरणशक्ती ही अगदी मर्यादित असते, पण हे कबूल करायची तयारी नसते. मग दुसरा मनुष्य जेव्हा तपशीलवार एखादा संदेश देत असतो तेव्हा त्यातला महत्वाचा तपशील टिपून घेणं हे आपला दोष ओळखून त्या व्यक्तीने करायला पाहिजे, किंवा संदेश देणाऱ्यांनी त्या व्यक्तीला लेखी स्वरूपातच मुळी तपशील दिला पाहिजे. पण हे घडत नाही. स्मरणशक्ती नसल्याचे असे तोटे जाणवतात. कधी कधी काही व्यक्ती ह्या फार रूल ओरिएंटेड असतात, म्हणजे अमुक एक गोष्ट मला करायला सांगितली पण ती माझ्या कार्यकक्षेत येते का, मग याच्याबद्दलचा रूल काय सांगतो, मग हा नियमाला धरून असेल तरच मी करेन, नाहीतर मी कशाला करू, मला टाळता येईल का, म्हणजे टाळता येईल का ह्या भावनेतूनच ते संदेशाकडे पाहतात. आणि म्हणून त्यातलं मला मिनिमम काय करणं आवश्यक आहे तेवढंच मी ऐकायचं आणि बाकीचं मी शक्यतो ऐकायचंच नाही, अशी एक त्यांची प्रवृत्ती होते. कधी कधी या व्यक्तींना, एखादी व्यक्ती जेव्हा खालच्या स्तरापासून कामाला सुरुवात करते आणि ती वरती जाते त्यावेळेला त्या स्तरावरची त्याच्याकडून अपेक्षा नक्कीच वेगळी असते आणि व्यवस्थापकीय स्तरावर त्याला संदेशवहनाची कौशल्य ही शिकवायला लागतात किंवा त्यांनी आत्मसात करायला लागतात. आता अशा तऱ्हेचं ट्रेनिंग जर त्याला दिलं गेलं नसेल तरी सुद्धा संज्ञापनामुळे काही अडचणी निर्माण होतात, कारण त्याला नक्की कोणत्या शब्दात आपला संदेश सांगायचा किंवा कोणत्या माध्यमाचा वापर करायचा त्याची निवडच त्याला जमत नाही, कारण त्या स्वरूपाचं प्रशिक्षण त्याला कधीही दिलेलं नसतं. तर व्यक्तीमधले हे वैयक्तिक दोष आहेत आणि त्या दोषांच्यामुळे सुद्धा संज्ञापनामुळे काही अडचणी ह्या नक्कीच निर्माण होतात.
आतापर्यंत आपण संघटनात्मक, भाषेबाबतचे अशा अनेक अडथळ्यांचा विचार केला. या अडथळ्यांवर मात करणं बहुतांशी आपल्या हातात असतं, पण आपल्या नियंत्रणाबाहेरचे असे काही अडथळे असतात का की ज्याच्यामुळे कम्युनिकेशनमध्ये अडचणी येऊ शकतात?
येतात ना. तू म्हणलीस ते अगदी खरं आहे की आपल्या भाषेबद्दलच्या अडचणी असतील तर आपण आपला शब्दसंग्रह वाढवू शकतो, काहीतरी चांगल्या पद्धतीने ट्रेनिंग घेऊ शकतो आणि सुधारू शकतो. किंवा संघटनात्मक अडथळे असतील तर त्याला आपण काही चांगली धोरणं आखू शकतो, काही कार्यपद्धती पाडू शकतो आणि अडथळे सोडवू शकतो. परंतु कार्यस्थळावरची परिस्थिती आणि आपण माध्यम म्हणून वापरत असलेल्या गोष्टी याच्याबाबत काही अडथळे असे आहेत की त्याला आपण खरोखरी काहीच करू शकत नाही.
एखाद्या फॅक्टरीमध्ये जवळ यंत्रांचा मोठमोठा आवाज येत असतो, शेजारीच एखादं नवीन कार्यालय झालेलं असतं, तिथे मोठमोठ्यांनी बँड वाजत असतो, शेजारच्याच दोन कामगारांच्या मध्ये काहीतरी हमरी तुमरीवर येऊन वाद सुरू असतो आणि त्याच्यातच तुम्ही नवीन आलेल्या कामगाराला काहीतरी सूचना देत असता. अशा वेळेला त्याचे कान एकीकडे लागलेले असतात, डोळे तिसरीकडे, आणि तो ऐकायचं नुसतं नाटक करत असतो आणि तुम्ही ज्या सूचना दिल्या त्या सगळ्या वाया जातात. काहीही त्याच्यातनं त्याच्या लक्षात राहिलं आणि त्यांनी कृतीत आणलं असं घडत नाही. किंवा पुष्कळदा आपण हाताखालचा एखादा माणूस वरचेवर रजा घेत असतो, चुका करत असतो आणि त्याला रागवायसाठी म्हणून मुद्दाम आपल्या केबिनमध्ये बोलवतो. आपण रागवणं सुरू होतं आणि इतक्या वेळा आपल्याला कुणाचे तरी फोन येतात, कोणाचा तरी अभिनंदनाचा फोन येतो, रागावलेला चेहरा हसरा करून फोनवर बोलायचं आणि पुन्हा रागावलेला करून त्याच्याशी बोलायचं. कधीतरी कुणाचा काय रे बरेच दिवसात भेटला नाही, जाऊया काय संध्याकाळी असं म्हणून फोन येत असतो, त्याला त्याची उत्तरं द्यायची आणि पुन्हा रागवायला सुरुवात करायचं. हे सगळं इतकं त्रासदायक असतं की आपल्याला हा आपल्या नियंत्रणा बाहेरचा भाग आहे की फोन घेणं किंवा एखादा संदेशच आपण फोनवरनं देत असतो आणि आपला फोन मध्येच कट होतो आणि आपण अगदी सांगण्याच्या भरात असतो, ती साखळी तुटते. तर अशा काही घटक हे असतात की ज्याच्यावर आपण कुठल्याही तऱ्हेने आपला कंट्रोल ठेवू शकत नाही. अशा वेळेला शांत राहायचं, कुठपर्यंत आपण सांगून झालोय याचा विचार करायचा आणि तिथून पुढे थोडंसं रिपीट करून परत संदेश द्यायला सुरुवात करायची, हे चांगलं. किंवा काही काही भागात आपण जर एखाद्याला रागवायचं असेल किंवा अतिमहत्वाचं बोलायचं असेल तर सरळ सरळ सूचना दिली पाहिजे की माझ्या केबिनमध्ये एक 10 मिनिटं कुणाला पाठवू नका, फोन आला तरी नंबर लिहून घ्या, मी नंतर फोन करतोय म्हणून सांगा. असं काही वेळा करावं लागतं आणि याच्यात मला वाटतं ही एक प्रथाच जर पडली तर काही वाईटपणा येण्याचाही संभव नसतो. त्यामुळे आपण आपल्या कंट्रोल बाहेरच्या गोष्टींवर सुद्धा हळूहळू कसं नियंत्रण करायचं याचे मार्ग शोधायला लागतात, पण ते 100% यशस्वी ठरतील असं मात्र सांगता येत नाही.
संज्ञापन करणाऱ्याने प्रथम चांगला श्रोता म्हणजे गुड लिस्नर असलं पाहिजे असं म्हटलं जातं, हे कितपत खरंय?
तू हा चांगला प्रश्न विचारलास, कारण की लिसनिंगचा आपल्याला जो रूढ अर्थाने आपण जो घेतो की ऐकणं, तेवढ्यापुरतं कम्युनिकेशनमध्ये लिसनिंग हे मर्यादित नाहीये. लिसनिंग याचा अर्थ तुमची जी ज्ञानेंद्रिय आहेत त्या सगळ्या ज्ञानेंद्रियांचा उपयोग करून तुम्ही दुसऱ्याला जाणून घेणं, अशा अर्थी लिसनिंग हा शब्द वापरला जातो. मग त्याच्यामध्ये स्पर्श आला, चव आली, डोळ्यांनी पाहणं आलं, कानाने ऐकणं आलं, या सगळ्या गोष्टी त्याच्यामध्ये आल्या. आणि या दृष्टीने दुसरा तुमच्याकडे जो संदेशवहन करत असतो किंवा तुम्हीही कुणाकडे संदेशवहन करत असता तेव्हा तो तुमचा संदेश त्या व्यक्तीला पोहोचला का हे कळायला लिसनिंग हा एकच मार्ग असतो. मग तुम्ही त्याची रिॲक्शन बघाल, त्याच्या चेहऱ्यावरचे हावभाव बघाल, तो हात कुठे ठेवतो, त्याच्या काही हालचाली करतो का हे बघाल, याच्यावरून तुम्हाला कळेल की तो संदेश त्याच्यापर्यंत पोहोचला की नाही. किंवा दुसरा माणूस जेव्हा तुम्हाला फीडबॅक देतो किंवा तो तुमच्याशी संपर्क प्रस्थापित करत असेल, संदेश साधायला पाहत असेल, तर तिथे सुद्धा लिसनिंग हे महत्वाचं असतं. समजा तुम्ही हॉटेल इंडस्ट्रीमध्ये काम करत आहात आणि तुमच्या हाताखालच्या एखाद्या कुकनी अतिशय चांगली अशी नवी रेसिपी बनवली आणि ती डिशमध्ये तुमच्या समोर आणली, वर्णन केलं की काय केली, तर तुम्ही चांगले लिसनर म्हणजे फक्त त्याचं बोलणं ऐकून तुम्ही जर हो हो छान केलंय असं म्हणलास तर त्याचं समाधान होणार नाही. एखादा चमचा घेऊन तुम्ही त्याच्यातला थोडासा स्वाद घेतलात आणि मग जर म्हणलात की फरमास छान झालंय, तर मग त्याचं खऱ्या अर्थाने समाधान होईल आणि तो आनंदात जाईल की साहेबांनी आपल्याला शाबासकी दिली. म्हणजे लिसनिंग हे सगळ्या अर्थाने करायचं असतं, ऐकायचं असतं, अनुभवायचं असतं, स्पर्शातनं जाणवून द्यायचं असतं, हे सगळं करायचं असतं. एखाद्या हाताखालच्या कनिष्ठाने चांगलं कामगिरी करून दाखवल्यावर तुम्ही त्याला नुसती तो सांगत असताना कामगिरी पाठीवर एक थाप मारता, हे सुद्धा लिसनिंग आहे. स्पर्शातनं तुम्ही त्याला सांगता की तू म्हणतोयस ते मला कळलं. आणि या दृष्टीने संज्ञापन जर प्रभावी करायचं असेल आणि तुम्हाला त्यातले अडथळे जर टाळायचे असतील तर चांगलं लिसनर होणं, चांगला ऐकणारा, चांगला श्रोता होणं हे अतिशय महत्वाचं असतं. आणि जो ऐकतो तोच दुसऱ्यापर्यंत चांगल्या तऱ्हेने पोहोचू शकतो, कारण तरच त्याला कळतं की सर्वोत्तम मार्ग त्याच्यापर्यंत पोहोचण्याचा काय असणार आहे.
म्हणजे मॅडम, कम्युनिकेशन मधले अडथळे दूर करण्यासाठी आपल्याला गुड लिसनिंग स्किल्स आत्मसात करणं आवश्यक आहे असं आपल्याला म्हणता येईल. मित्रांनो, आपल्याला कम्युनिकेशनमध्ये अडथळे येणारच नाहीत अशा भ्रामक कल्पनेत आपण राहायला नको. अडथळे हे येणारच, पण त्याच्यावर मात करणं यातच आपलं कौशल्य आहे, नाही का? मॅडम, आज आपण इथे आलात आणि आम्हाला कम्युनिकेशन मधले अडथळे आणि त्याच्यावर मात कशी करावी याबद्दल जी माहिती सांगितली त्याबद्दल धन्यवाद.